आजची महत्त्वाची घडामोड म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज राजीनामा देणार असल्याचं समजतंय. राजीनाम्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ते आपला कार्यभार पाहणार आहेत. शिंदे, फडणवीस, अजित पवार हे राजभवनाला जाणार आहे. सकाळी अकरा वाजता राजभवनाला जाऊन त्या ठिकाणी ते आपले राजीनामे जे आहेत ते राज्यपालांकडे सुपूर्द करणार असल्याची माहिती मिळते. सध्याची सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवरती पाहतोय. अगदी अर्ध्या तासातच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे राजभवनाला जाणार आहेत आणि त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार आहे. आपण पाहतोय विधानसभेचा जो कार्यकाळ आहे तो आज संपतोय. सव्वीस नोव्हेंबरला त्याचा कार्यकाळ संपुष्टात येतोय आणि त्यामुळेच या घडामोडींना वेग आलेला आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजभवनात जाऊन आपला राजीनामा देणार आहेत.
आम्ही अकरा वाजता मुख्यमंत्र्यांच्या समवेत आम्ही सगळे दोन्ही उपमुख्यमंत्री वगैरे जातोय. राज्यपाल महोदयांना ह्या सरकारचं म्हणजे ह्या राजीनामा त्या ठिकाणी देतोय. ते दिल्यानंतर कदाचित माझा अंदाज आहे की काळजीवाहू सरकार नवीन सरकार येईपर्यंत ते बघायला सांगतील. ही पद्धत आहे, नेहमीची परंपरा आहे आणि ते निमंत्रित करतील किंवा तुम्हाला महायुतीला पूर्ण बहुमत प्रचंड थम्पिंग मेजॉरिटी मिळालेली आहे, त्या पद्धतीनं तुम्ही मंत्रिमंडळाचा शपथविधी घ्या, अशा पद्धतीनं ते सांगतील. आता बघू, अकरा वाजता गेल्यानंतर कळेल काय ते.
तर आपण थेट जाऊयात राजभवनावरती. त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात सत्ता स्थापनेच्या घडामोडींकडून काय अपडेट्स येत आहेत.
वैष्णवी, आता जर आपण पाहिलं तर मी आता राजभवनच्या बाहेर आहेत. काही वेळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस काही वेळामध्ये राजभवनला दाखल होणार आहेत. आणि आपण जर बघितलं तर आता पोलीस बंदोबस्त जो आहे तो बाहेर लावण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अमित शहाही आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि ते या तीन नावापैकी कुणाच्या नावाला पसंती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तिन्ही पक्षांमध्ये आमचाच मुख्यमंत्री व्हावा असा आग्रह सर्व आमदारांचा आहे. त्यामुळे आता या राजीनाम्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी कोण दावेदार असणार आहे, त्यामुळे आज ही मुदत संपत असली तरी पुढील काही दिवसामध्ये सरकार स्थापन करावं लागणार आहे, कारण की निवडणुका पार पडलेल्या आहेत. सरकार ज्या पद्धतीने बनणं अपेक्षित होतं या दोन ते तीन दिवसामध्ये ते झालेलं पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे अजून राज्यपालाने कोणालाही सरकार बनवण्यासाठी निमंत्रण दिलेलं नाहीये. त्यामुळे जेव्हा राज्यपालांकडून सांगितलं जाईल की तुम्ही सरकार बनवण्यासाठी या, त्यावेळेस या तिन्हीपैकी कोणतरी एक नाव सिलेक्ट होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदासाठी दावेदार आणि पुढचं सरकार जे आहे ते बनेल.
नक्कीच
मात्र त्यापूर्वी काही घडामोडी ज्या आहेत त्याही घडू शकतात. त्यामुळे मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या आज राजभवनावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. वैष्णवी.
नक्कीच आपण पाहतोय सागर की राजभवनावरती आज महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसत आहेत. सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी राज्यपाल त्यांना बोलवू शकतात आणि त्याआधीच हे तिघेही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राजभवनावर जाऊन आपला राजीनामा देणार आहेत. आपण प्रत्येक अपडेट जाणून घेऊयात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.